नमस्कार, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. प्रथम तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून 9 दिवस नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. घरात किंवा देवळात घटस्थापना केली जाते. घटाला फुलांच्या माळा बांधतात. देवीसमोर रात्रंदिवस दिवे लावून ठेवले जातात. तसेच सप्तशतीचा पाठ वाचण्यात येतो. 9 दिवस काही स्त्रिया उपवास करतात. 9 दिवस 9 धान्याचे अंकुर फुटून धान्य उगवतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध नवमीपर्यंत महिषासूर मर्दिनीचा उत्सव सर्व भारतामध्ये अतिशय आनंदाने साजरा केला जातो. या उत्सवाला देवी नवरात्र महोत्सव असे म्हटले जाते. आदिशक्तीने दुर्जनांचा, असुरांचा नाश करण्यासाठी, सज्जनांचे संरक्षण करण्यासाठी विविध अवतार घेतले. अशाच एका महिषासूर नावाच्या दैत्याचा नाश करण्यासाठी आदिशक्तीने श्री दुर्गेचा अवतार घेतला. महिषासूर हा दैत्य समाजाला खूप त्रास देऊ लागला, लोकांना छळू लागला. या दैत्याचा नाश करण्यासाठी जगदंबेने 9 दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. याची आठवण म्हणून हा देवी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या महिषासूर मर्दिनीचे 9 अवतार मानले जातात, म्हणून तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. पुरातन कालापासून भारतात दुर्गा उपासना चालू आहे. दुर्गा उपासना ही अखंडपणे केली जाते. आपल्या वैदिक संस्कृतीतून उषा देवी, इंद्राणी, सरस्वती, आदिती, सूर्या, वरुणाती, गायत्री, वाक, आंध्रुनी इत्यादी विविध देवता उदयाला आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीतील श्रीरामचंद्र, अर्जुन, युधिष्ठिर, गोपगोपाळ, रुक्मिणी अशांनीही देवीची उपासना केलेले वर्णन आहे. भारतामध्ये देवीची अनेक शक्तिपीठे आढळतात. कलकत्ता महाकाली, कांची दक्षिणेश्वर काली, काश्मीर श्रीशैल्य, कामाख्या, जालंधर अशा अनेक ठिकाणी दुर्गामातेची शक्तिपीठे आहेत. महाराष्ट्रातही कोल्हापूर, तुळजापूर, वणी या ठिकाणी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. अशा तऱ्हेने पूर्व भारत, दक्षिण भारत, पश्चिम भारत, उत्तर भारत, मध्य भारतातही देवीची अनेक प्रमुख स्थाने आहेत. उपनिषद, वेद, पुराण यामध्येही आदिशक्तीचे वर्णन आहे. या आदिशक्तीची पूजा नवरात्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. घराघरातून, अनेक मंदिरातून, विविध मंडळातून दुर्गा मातेची पूजा केली जाते. मी सुद्धा माझ्या घरामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने देवांना पंचामृताने स्नान घालून देव विड्याच्या पानावरती बसवले आहे. बरं, नवरात्रीमध्ये 9 दिवसांची पूजा करताना पुढीलप्रमाणे हा संकल्प करावा. माझे आणि माझ्या कुटुंबियांचे सर्व प्रकारे कल्याण व्हावे. घरात धनधान्य, समृद्धी आणि ऐश्वर यावे. चतुर्विध पुरुषार्थाची प्राप्ती व्हावी. दीर्घायुष्य लाभावे. शत्रूंचा पराजय व्हावा. आपत्ती दूर होण्यासाठी मी आज अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत श्री महालक्ष्मी, श्री महाकाली, नवदुर्गा, महासरस्वती यांची पूजा करण्याचा संकल्प करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.